व्हेजिटेरियन लोकांच्या जेवणामध्ये प्रोटीन्सची मात्रा कमी असते असं बोललं जातं, पण मी माझ्या चॅनलवर एक सिरीज सुरू करते ज्याच्यामध्ये मी असे पदार्थ दाखवणार आहे ज्याच्यामध्ये प्रोटीन्सची मात्रा भरपूर आहे आणि या low calorie low carb recipes असतील. आणि अजून एक फायदा म्हणजे या रेसिपीज करायला सोप्या आहेत, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सहजरित्या उपलब्ध असणाऱ्या पदार्थांमध्ये या रेसिपीज होतील आणि खायला अगदी चटपटीत असणार. आणि बोनस पॉइंट असा आहे की प्रत्येक रेसिपीच्या शेवटी मी एक छोटासा चार्ट दिलेला आहे. त्या चार्टमध्ये या बनवलेल्या पदार्थांमध्ये किती प्रमाणात कॅलरीज आहेत, किती प्रमाणात कार्ब्स, प्रोटीन्स आणि फॅट्स आहेत याची माहिती मी दिलेली आहे. त्यामुळे फायदा काय होईल की तुम्हाला जेव्हा सांगितलं जातं ना की प्रत्येक पदार्थ मॉडरेशनमध्ये खा, मॉडरेशनमध्ये खा, कमी प्रमाणात खा, तर नेमकं किती प्रमाणात खायचा याचा तुम्हाला एक अंदाज येईल. आणि या रेसिपीजमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत आणि या खायलाही चटपटीत असल्यामुळे तुम्ही या खाल्ल्यावरती भरपूर वेळापर्यंत तुमचं पोट भरलेलं असेल, तुम्हाला सारखी सारखी भूकही लागणार नाही आणि फार विचार करायची सुद्धा गरज नाही. तुम्ही फक्त माझ्या रेसिपीज फॉलो करा, असा विश्वास ठेवा की तुम्हाला या रेसिपीजमधनं भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळणार आणि या रेसिपीज लो कार्ब आणि लो कॅलरीज असणार. आणि जर तुम्हाला या रेसिपीज आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीज तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबाबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी फ्री आहे, पण माझ्यासाठी एक ते छोटंसं रिवॉर्ड असेल, कारण मी जी काही मेहनत करते त्याचं एक छोटंसं रिवॉर्ड मला मिळाल्याचा आनंद होईल आणि पुढे काम करण्यासाठी मला हुरूप येईल. तर फार वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीज बघूया.
एक छोटी वाटी भरून काजू, सात आठ लाल मिरच्या, दोन वाट्या पाणी घालून अर्धा तास भिजवून ठेवायच्या. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या भिजलेल्या मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या, भिजलेले काजू, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ऑरेगॅनो, एक चीजचा क्यूब आणि शंभर ग्राम पनीरचे तुकडे घालायचे. हे लो फॅट पनीर आपण वापरलंय. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, एक छोटा चमचा ऑलिव्ह ऑइल घालायचे, थोडंसं पाणी घालून याची मिक्सरमध्ये छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपला हा मस्त चिपोटले सॉस तयार आहे. हा सॉस तुम्ही फ्रीजमध्ये दहा बारा दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना पोळी ब्रेडवर लावून तुम्ही हे देऊ शकता. हा घरीच बनवलेला आहे आणि याच्यामध्ये प्रोटीन्ससुद्धा भरपूर असल्यामुळे मुलं हे खाऊ शकतात. बाहेरून मेयोनीज किंवा वेगळ्या प्रकारचे सॉस खरेदी करण्यापेक्षा हा protein rich सॉस तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर छान रात्रभर भिजवून शिजवून घेतलेले rajma घ्या. त्याच्यामध्ये पन्नास ग्राम टोफू घालायचा आणि ह्याची मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट एका बोलमध्ये काढून घ्या. याच्यामध्ये एक मोठा चमचा कोथिंबीर, एक छोटा चमचा किसलेलं आलं, एका मिरचीचे बारीक केलेले तुकडे, एक छोटी वाटी भरून बारीक चिरलेला कांदा, एक मोठी वाटी भरून किसलेला गाजर आणि बीट, एक छोटी वाटीभर बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं.
दोन चिमूट मिरेपूड घालायची आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घालायचं, एक छोटा चमचा तिखट घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे पीठ छान मळून घ्यायचंय आणि याच्या छोट्या आकाराच्या टिक्की आपल्याला बनवून घ्यायच्यात. हाताला पाणी लावून छान छोट्या आकाराच्या टिक्कीज बनवून घ्या. तव्यावर दोन चमचे ऑलिव्ह ऑइल घाला. ऑलिव्ह ऑइल नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल सुद्धा वापरू शकता. फक्त दोनच चमचे तेल घालायचे आणि या तेलावर आपल्याला या टिक्कीज छान भाजून घ्यायच्यात. आणि भाजताना या टिक्कीवर आपल्याला दोन्ही साईडनी तीळ घालायचेत. आणि मी इथे लोखंडी तवा वापरलाय. लोखंडी तव्यामुळे आपल्या पदार्थामध्ये असलेलं लोह आपल्या शरीरामध्ये शोषून घेण्यासाठी मदत होते, म्हणून मी इथे लोखंडी तवा वापरलाय. आणि एवढ्या दोन चमचे तेलावरच या टिक्की छान भाजल्या जातात. या दोन्ही साईडनी तीळ लावून आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता ह्या आपल्या high protein tikki तयार आहेत. एका पोळीवर किंवा ब्रेडमध्ये तुम्ही जर ह्या टिक्कीज घातल्या आणि आपण बनवलेला सॉस त्याला लावला तर हा पदार्थ protein rich लो कार्ब पदार्थ समजला जातो. आणि हा सॉस जर तुम्ही आधीच करून ठेवला, rajma आधीच शिजवून ठेवले तर हा पौष्टिक पदार्थ तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता. याला मस्त तिखट मीठ लावलेल्या कांद्याबरोबर तुम्ही सर्व करा, मुलं आनंदाने खातील. आणि ह्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर असल्यामुळे आपण जे म्हणतो की व्हेजिटेरियन लोकांच्या जेवणात प्रोटीन नसतं, तसं काही नाहीये. आपण हा protein rich पदार्थ नक्कीच बनवू शकतो. rajma protein rich tikki ही तुम्ही जरूर बनवून बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या इन्ग्रेडियंट्सची लिस्ट पण दिलेली आहे आणि या चार्टमध्ये तुम्ही याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू बघू शकता. यातल्या कॅलरीज, फॅट्स आणि प्रोटीन्स आणि कार्ब्सचं प्रमाण तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला दोन खायचे आहेत, तीन खायचे आहेत, चार खायचे आहेत ते तुम्ही ठरवू शकता. तर हा पदार्थ नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.